म्हणजे त्यांचं अपहरण झालं त्याच्यानंतर संशयित आरोपी आरोपी पकडले गेले तर जो मुख्य होता त्याला पकडले गेले होते परंतु तो, तो, तो पोलीसच्या कस्टडी मधून फरार झाला तर ही एक गंभीर बाब आहे घ्या फरार झाला म्हणजे त्यांनी स्वतः मी गुन्हेगार आहे त्यांनी सिद्ध करून टाकला पळतो कोण बरोबर आहे म्हणजे आता ऑन द क्वान्ट्री आता फक्त एव्हिडन्स जमा करण्याचं बाबासाहेब पाटील करतील ओके okay? ऑन द क्वान्ट्री था निश्चित त्याने स्वतःच पळून गेला मुले। मी गुन्हेगार आहे असं त्याने ते स्वतः कबूल आहे तर त्या बाबतीमध्ये आता काय पुढच्या गोष्टी आहेत त्या करा एक बाब अशी आहे की त्याचा दमनवरून दारूचा दारू आणायचा तिकडे विकायचा त्याची दहशत दादागिरी पुढे बसून होती बरोबर तर त्याची दादागिरी वाढण्याकरता कोण अधिकारी जबाबदार झाले त्याच्या विरुद्ध लोकांनी तक्रार केली असती तर त्याला प्रिव्हेशन का नाही केलं हे पण विचारा जाणार माझ्या मुख्य महत्वाच्या माझा मुख्य महत्वाच आहे म्हणजे निमित्त तुझ्या वतीनं भाऊ तर बाब अशी आहे की भविष्य काळामध्ये अशा प्रवृत्तीचे लोक तयारच होतात त्याची मानसिकताच बनणार नाही हे बघा माणसाच्या कळजाला विनाश्रम जास्त पैसा आला की माणसाची बुद्धी रॉंग डायरेक्शन मध्ये काम करतो जर का कष्टाचा पैसा असेल तर माणूस तो पैसा वापरताना सुद्धा फार वापरतो आता त्याच्या भावानेच त्याला म्हणजे त्या दोन भावांचा आणि तो निजी माहिती घेते ही टोटली क्रिमिनल ऐकला का तर त्या बाबतीमध्ये निकोलेली ज्या भावना व्यक्त केल्या त्या कुटुंबाने त्या दिवशी आपल्याला भेटलं तर होतं तर मुलगा भेटला पत्नी भेटली प्रॅक्टिकली आणि किती नालायक लोक कि ती गाडी नेऊन तिथे टाकली कशी चाळीस फुट पाण्यामध्ये काढताना क्रेमी काढली आतमध्ये कशी गेली सत्या कडावरून त्या खाजांच्या खडावरून फेकून ढकलून गेली गाडी आणि ते कॅमेऱ्यामध्ये येऊ नये म्हणून त्यांनी पूर्ण प्रयत्न केला आतल्यावर पूर्ण केलं पण जो जो तीनशे तीनशे कॅमेरे पूर्ण व्हेरीफाय केल्यानंतर ती मिळाली अच्छा मी पन्नास फूट पाण्यामधून गाडी काढली म्हणजे याला कोल्ड ब्लडेड क्रिमिनल होत थंड रक्ताची जे गुन्हेगार असतात तशातला माणूस तो पकडला गेला का अजून तर आज पकडला गेला आता तो आहे आहे शेवटच्या टप्प्यात ऐकून घ्या आणि असा मेसेज द्या की ह्या जिल्ह्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रात कुठेच होता नये की दुष्ट प्रवृत्तीची माणसं त्या ठिकाणी संपन्नता होता नये सर्वसामान्य लोकांशी समृद्ध झालेली माणसं मोठी झाली दुसऱ्यांचे सुख दुःख जाणणारे तर त्यानंतर असो काय गुरु निघा बघा साहेब तुम्ही yes. येस yes. बघा ओके येस okay? yes. निघूया होऊन जाईल सन्मान्य आमदार दौलत